नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव काय?
राजू ज्ञानेश्वर शृंगारे.
बरं, आपल्या गावाचं नाव काय?
वाशिम.
वाशिमवरून.
वाशिम.
बरं बरं आपण काय काय उपचार केले होते, काय काय त्रास होता, कसं होतं?
मी कमीत कमी म्हणलं तर यवतमाळ, अमरावती, पुसद, वाशिम आणि अकोला सर्व जागेवर गेलो. त्यांनी सर्वांनी मला ऑपरेशन सांगितलं.
हो.
मग त्याच्यानंतर मला एका माणसापासून माहिती मिळाली का मला इथं इथं जा म्हणे.
हो हो
मग मी इथं आलो पहिल्या वेळेस.
हो.
पहिल्या वेळेस आल्याच्यानंतर मग इथं मी तुम्हाला भेट घेतली. त्याच्यानंतर माझ्या पहिल्या महिन्यात मला तुम्ही ते मेडिसिन दिलं, त्याच्यामुळं मला समजा 70-80% फरक पडला. दुसऱ्या महिन्यात आलो, आणखीन पुन्हा 90%वर गेला. तिसऱ्या महिन्यात आलो, 3 महिन्यात माझं पूर्ण बरं झालं. पण तरी तुम्ही मला 5 महिने म्हणलं म्हणून मी 5 महिने पुन्हा इथं आलो, कंटिन्यू केलं.
Continue केलं.
त्याच्यानंतर म्हणजे पाहायचं काम नाही, ईश्वराच्या कृपेनं माझं एवढं चांगलं झालं.
परमेश्वर कृपेने सगळं व्यवस्थित.
हो, एकदम एक नंबर झालं.
बरं बरं आपण कधी केले होते उपचार हे?
आता माझ्या 2021, 23, 22च्या तेवढ्यात झालं.
हा हा 2021, 22, 23 बरोबर बरोबर.
21, 22, हो.
आणि त्यावेळेस काय काय त्रास व्हायचा आपल्याला?
म्हणजे हे माझं म्हणजे असं लंगडत चालत जाव, हे खुबा म्हणजे पूर्ण गेला होता. म्हणजे असं खाली बसता येत जाई नाही. पुन्हा जेवताना बी मला वर टेबलवरच बसता येत जाय. लग्न बंद करून टाकले मी सर्व, लग्नात जाणं बंद करून टाकलं, लग्नात जेवण बंद करून टाकलं सर्व. म्हणजे फक्त जाग्या फक्त घरी येऊनच जेवण करत जाऊ.
खुर्चीवरती बसून.
खुर्चीवरती. म्हणून मी सर्व लग्न वगैरे सर्व बंद केले. त्याच्यानंतर मग 2 वर्ष काहीच नाही. ज्यावेळेस तुमचं हे झालं त्याच्यानंतर मग मी पूर्ण आता मस्त मांडे घालून बसतो, जेवण पद्धतशीर होते, सर्व सर्व पद्धतशीर तुमच्या कृपेने.
सगळं व्यवस्थित होतंय. परमेश्वर कृपा आहे.
देवा, हो.
तर सरांवरती आपण साधारणतः 21, 22, 23 मध्ये उपचार केले होते आणि त्यावेळेस जे आपण acupuncture, acupressure, fire cupping, bone setting आणि नैसर्गिक जो पर्याय वापरला त्याच्यामध्ये सरांना आता फार सुंदर असे बदल
आतापर्यंत मी तुमच्या इकडं कमीत कमी 20-25 माणसं पाठवले इथं.
हो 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 बरोबर.
आज बी 4 माणसं घेऊन आलो.
हो हो सर <laughs> नक्कीच नक्कीच.
आणखी पुढे बी घेऊन येऊ.
सर स्वतः पेशंट घेऊन येत आहेत आणि त्यांनी 20-25 आतापर्यंत पेशंटही पाठवले आणि आज स्वतः ते आले, 4 पेशंट.
आज स्वतः आणि माझी मिसेस बी घेऊन आलो.
हो, घरातले पण पेशंट घेऊन आले.
सर्व.
सर आनंदी आहेत, आले आले भेटले, ओळखले का विचारलं त्यांनी?
आता आज आज माझी आत्या म्हणजे आज त्यांना उचलून आणलं.
उचलून आणलेले, बरोबर. नक्कीच परमेश्वर कृपेने त्याही लवकरच चालायला लागतील.
चालायला लागो.
आपल्यासारखंच या पद्धतीने आपण उपचार करतोय. सर आनंदी आहात का मग उपचार?
एक नंबर.
<laughs> तर सर आनंदी आहेत. या पद्धतीने आपण acupuncture, acupressure, fire cupping, bone setting ह्या थेरपीजच्या मार्फत आपण नैसर्गिक उपचार करतो. आपल्यालाही जर का असल्या पद्धतीने त्रास होत असतील तर एकदा ऑपरेशन करण्यापूर्वी, नाही का, ऑपरेशन करण्यापूर्वी एकदा आपण हा निसर्ग उपचार <laughs> नाही करायचं.
हो, ऑपरेशन करायचंच नाही. कधीच नाही करत.
तर एकदा आपण हा उपचार करून पाहावा. नक्कीच परमेश्वर कृपेने आणि आपल्या उपचाराने फरक जाणवेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.